मित्रांनो, आईच्या ममतेची आपण शब्दामध्ये किंमत मोजू शकत नाही. एक आई आपल्या मुलांसाठी जगातील कोणत्याही संकटाशी भिडायला तयार आहे, ते मागे हटत नाही. याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ पाहून मिळणार आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की एका घरासमोर रस्त्यावरती दोन बाईकस्वार आणि एक मुलगा, त्या घरातील मुलगा उभा आहे. तो तो त्या बाईकस्वारांशी बोलत आहे आणि अचानक त्या बाईकवरील दोन मुलं खाली उतरतात आणि आपल्या हातात बंदूक घेऊन सन त्या उ उभ्या असलेल्या तरुणावरती अचानक बंदुकीने हल्ला करतात. ते बंदुका बघून सन तो तरुण आपल्या घराकडे पड पळायला लागतो. तेवढ्यात ते बंदूकधारी त्या तरुणावर गोळ्या मारतात आणि त्याच्या पाठीला एक गोळी लागते आणि तो अचानक खाली पडतो. तरी तो उठून सन ते फाटक ओलांडून सन घरात प्रवेश करतो. तरीही बंदूकधारी त्यांच्या मागे येतात आणि फायर करत असतात. तेवढ्यात त्याची आई, ज्याला गोळ्या लागलेल्या आहेत, त्याची आई हातात काठी घेऊन सन आपल्या मुलाला वाचवण्यासाठी त्या बंदूकधाऱ्यांच्या मागे सुटते आणि जोरात आरोळ्या मारून सन त्यांना हस हकालण्याचा प्रयत्न करते. ते आई ते बंदूकधाऱ्यांजवळ बंदूक असल्यावर सुद्धा घाबरत नाही आणि आपल्या पोटाच्या गोळ्यासाठी त्या बंदूकधाऱ्यांशी काठीने भिडायला तयार होऊन जाते. हे बघून सन ते बंदूकधारीही त्या आईला घाबरतात आणि गाडीवर बसतात आणि पळून जातात. मित्रांनो, आपण बघू शकता की त्या आईच्या हिमतीने तिने आपल्या मुलाचे मोठ्या हिमतीने न घाबरता आपल्या मुलाचे प्राण वाचवलेले आहे आणि आपल्या जीवाची पर्वा न करता त्या बंदूकधाऱ्यांचा सामना केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहेत आणि सर्वजण या आईचे मनापासून कौतुक करत आहेत. ज्याप्रमाणे त्या आईने हिंमत दाखवलेली आहे त्या आईचे सर्वजण मनापासून कौतुक करीत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, दुनियातील सर्वात मोठा योद्धा मा असते. तरी एकानं म्हटलं आहे, आपल्या पोटच्या गोळ्यासाठी आई काय काहीही करायला तयार असते. तर एका युजरनं म्हटलं आहे, ह्या आईच्या हिमतीला मी एकवीस तोफांची सलामी देतो. अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत मित्रांनो.